महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, हे फक्त राजकारण. मनसे नेते राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट केली. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज ठाकरे यांचा मराठवाडा दौरा होता. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचा हा महत्त्वपूर्ण दौरा आहे. आज या दौऱ्याची सांगता झालेली असून राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण करणाऱ्या सर्वच नेत्यांना खडे बोल सुनावले आहेत. त्याबरोबरच बेरोजगारी आणि विविध विषयांवरून राजकारण्यांना घेरलेलं आहे. माध्यमांशी संवाद साधताना राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही याचा पुनरुच्चार राज ठाकरे यांनी केला. ते म्हणाले, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत आमची भूमिका आरक्षण द्यायचं असेल तर आर्थिक निकषांवर द्यावं. आरक्षणाऐवजी फक्त राजकारण केलं जात आहे. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, कारण आपल्या राज्यासारखं राज्य दुसरं कोणतंच नाही. शिक्षणापासून, उद्योगधंद्यापासून, नोकऱ्यांपासून सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. मात्र बाहेरून आलेल्या राज्यात आलेल्या मुलांना मिळतात, पण आपल्या मुलांना मिळत नाहीत. आपल्या राज्यातील उपलब्ध गोष्टी नीट वापरल्या आपल्या मराठी मुलामुलींच्या नोकरीसाठी तर आरक्षणाची गरज पडणार नाही, असं मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय.
सोलापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी जे बोललो ते मला असं वाटतं सगळ्यांनी पाहिलं, ऐकलं. पण त्याच्यानंतर ज्या जाणीवपूर्वक बातम्या केल्या गेल्या त्या मला असं वाटतं थोड्याशा धक्कादायक होत्या. म्हणजे राज ठाकरेंचा आरक्षणाला विरोध, राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज, आणि काय म्हणजे काय वाटेल त्या हेडलाईन्स काही लागल्या. तुम्हाला कदाचित आठवत असेल तर दोन हजार सहा साली माझा मी पक्षाची स्थापना केली आणि दोन हजार सहा सालापासून आजपर्यंत आमची भूमिका सुरुवातीपासून एकच राहिलेली आहे की आरक्षण द्यायचंच असेल तर ते आर्थिक निकषावरती द्यावं. ही आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. आणि त्याच्या उपर माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राला खरं तर आरक्षणाची गरजच नाही आहे. महाराष्ट्र राज्यासारखं राज्य मला असं वाटतं हिंदुस्थानात दुसरं कुठचं राज्य नाही आहे की या राज्यामध्ये शिक्षणापासून ते नोकऱ्यांपर्यंत, उद्योगधंद्यापर्यंत इतक्या गोष्टी इथे उपलब्ध असताना बाहेरच्या राज्यांमधल्या लोकांना इथे सगळ्या गोष्टी मिळतात, पण आमच्या मुलांना मुलींना इथे त्या गोष्टी मिळत नाहीत. त्या जर समजा महाराष्ट्रामधला जर जो, जो कोटा आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या काही उपलब्ध गोष्टी आहेत या जर समजा आपण नीट वापरल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींसाठी, मराठी मुला मुलींसाठी, तर आपल्याला खरं तर आरक्षणाची गरजच नाहीये. म्हणजे इतकं पुरून उरेल इतकं सगळ्या गोष्टी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असताना आपल्याकडे या सगळ्या गोष्टी उभ्या राहत आहेत.
आणि मला असं वाटतं ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्याही अगोदर मला असं वाटतं ज्योतिराव फुले, त्याच्या अगोदर शाहू महाराज, खरं तर आरक्षण ही गोष्ट किंवा अशा प्रकारे दुर्बल घटकांना अशा प्रकारे काही गोष्टी द्याव्यात हे खरं तर शाहू महाराजांनी तेव्हाच सांगितलं आणि त्याच्यानंतर हे सगळं पुढे सुरू झालं. परंतु आर्थिक दृष्ट्या जो मागासलेला आहे अशांना आरक्षण द्यावं, कळलं का? याच्याऐवजी फक्त आपल्याकडे जातीचं राजकारण केलं जातं आणि त्या जातीच्या राजकारणामधनं माती भडकवली जातात. इतक्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असताना आमची मुलं तडफडतायत का? या नोकऱ्यांपासून, उद्योगापासून, सगळ्यापासून वंचित का राहत आहेत? याचं कारण सरकार आपलं जरी असलं तरी हे आपल्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत या गोष्टी कळवत नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये मी आता मी काढले ते एक काही पत्र, महाराष्ट्रामधल्या काही उद्योग आहेत त्यांनी पत्रक काढले, पत्रक की आमच्या उद्योगामध्ये महाराष्ट्रीयन लोक आम्ही घेणार नाही म्हणून. ह्यांची हिंमत कशी होते हो? म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना आम्ही आज फक्त भांडतो आहोत का? आज शैक्षणिक संस्था, इंजिनिअरिंग कॉलेजपासून सगळ्या शैक्षणिक संस्था सर्वात जास्ती कुठे आहेत भारतात? महाराष्ट्रात आहेत, बरोबर? त्या शैक्षणिक संस्थांचे मालक कोण आहेत? बहुतांशी मराठा समाजातले, बरोबर ना? आहेत ना? तरी मराठा समाजातली अनेक मुलं, लाखो मुलं ही शिक्षणापासून वंचित काय आहेत? यांना कोण विचारणार प्रश्न आहे? यांनी या सगळ्या गोष्टी सत्तेतनं उभ्या केल्या, यांना यांना कोणी विचारणार? म्हणजे ह्यांना कोणी विचारायचं नाही. सरकार सरकारच्या बाजूने, हे यांच्या राजकीय पोळ्या भाजत बसणार, कोणाच्या खांद्यावर बंदुका चालवणार आणि इथे आम्ही डोकी फोडत राहणार समाजा समाजामध्ये. मला असं वाटतं महाराष्ट्रातला समाज हा सुज्ञ आहे, त्याला या सगळ्या गोष्टी समजतायत, समजतील. आणि मला तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहात, मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय, तुमच्यातले जे काही अशा प्रकारचे विष कालवणारे किडे असतील, मला असं वाटतं त्यांना तुम्हीच वेळीच बाजूला सारणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.